एकदम झटपट असे आपले आणि टेस्टी असे सीजनेबल फ्लावरचे म्हणजेच गोबी पराठे तयार आहे. खूप अप्रतिम झालेत, पहा किती सुरेख दिसतात ते. तर नक्की ट्राय करा. तुम्ही हे दह्यासोबत केचपसोबत सर्व करू शकता आणि टेस्टला पण फार अप्रतिम लागतात. तोच तोच पराठ्याचा प्रकार खाऊन कंटाळा आला असतील तर हे पराठे नक्की ट्राय करा. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या रेसिपी चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आपण पराठ्याचा प्रकार पाहत आहोत. याच्या आधी आपल्या चॅनलवरती दोन तीन पराठ्याचे प्रकार आहेत, जसं पालक पराठा, पनीर पराठा, आलू आलूचा पराठा, आलूचा पराठा थोडेसे वेगळ्या पद्धतीने, असे बरेचसे प्रकार आहेत. त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊ किंवा व्हिडिओच्या शेवटीसुद्धा तुम्हाला ह्या रेसिपी पाहायला भेटतील. तर आज आपण फ्लावर म्हणजे गोबी पराठा पाहणार आहोत. इझी, पटकन होणारा आणि पंजाबी स्टाईलने शक्यतो तर खूप पटकन होतं, एक्स्ट्रा कोणते मसाले वापरलेले नाही, झटपट केला आहे. तर नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर कोबीचे पराठे बनवतोय, तर त्याच्यासाठी सगळ्यात पहिले मी नाही का कणिक मळून घेते, कारण कणिक मळली ना व्यवस्थित ती भिजली जाते, लवचिक होते आणि पराठ्यांमध्ये लवचिक कणिक असणं खूप महत्त्वाचं आहे. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. खूप जण थोडंसं लवचिकपणा येण्यासाठी मैदासुद्धा ॲड करतात. तुम्हाला हवं असेल तर नक्की करा, पण शक्यतो हेल्दी पराठा तुम्हाला करायचा असेल तर मैदा स्किप करा. फक्त त्याला एक टेक्स्चर यावं चांगलं किंवा ते फुटू नये म्हणून मैदा ॲड केला जातो. त्याच्यात आपण ह्याच्यात मीठ ॲड करतोय. आता ह्याच्यात मी ओवा ॲड करत नाही आहे, तुम्हाला हवं असेल तर नक्की करा. गोबी पराठ्यामध्ये ओवा ॲड केला जातो, तर हवं असेल तर करा. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही कणिक मिळते तेव्हा एक टेबलस्पून, फक्त मी एक टेबलस्पून सांगितलं, तेव्हा तुम्ही तेल ॲड करा किंवा तूप ॲड करा, दोन्हीपैकी एक ॲड केलं तर चालतं. कारण जो आपण ढाब्यावर किंवा बाहेर जे पराठे खातो त्याला तुम्ही पाहिलं का वरची लेवर ही थोडीशी क्रिस्पी असते, तर ती त्याच्यामुळं आलेली असते आणि बाकीचा पराठा मात्र लवचिक असतो. तर ह्या गोष्टी लक्षात घ्यायचा. हवं असेल तर करा, एकदम मऊसूत पराठा असेल हवा असेल तर ते तेल ॲड करायची काही गरज नाही, पण जर थोडंसं क्रिस्पीनेस हवं असेल तर एक चमचा तेल, फक्त एक चमचा सांगितलं मी. आपण पराठा करतोय, कोणता खस्ता पदार्थ नाही करत आहे, म्हणजे शंकरपाळी किंवा मठरी टाईप नाही करत आहे, आपण पराठा करतोय म्हणून एक चमचा फक्त. चला तर पीठ मळून घेते मी. तर इथं थोडं थोडं पाणी ॲड करायचं आणि पीठ मळून घ्यायचं. मी सर्व पीठ मळून घेते. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, जी काळजी आपण नाही का पुरणपोळीची कणिक मळताना घेतो ना ती सगळी काळजी आपण पराठ्याच्या कणिक मळतो ना तेव्हा घेतली पाहिजे, कारण सेमच असतं, फक्त सांजा असतो म्हणजे सांजूर असतो त्याला आणि शेंगदाण्याच्या पोळ्यांना कणिक घट्ट लागते दगडासारखी, दगडापेक्षा थोडीशी कमी, पण बाकीच्या सगळ्या गोष्टींना जवळजवळ तुम्हाला कणिक ही मऊसूदच लागते. माझी कणिक एकदम व्यवस्थित मळून झाली आहे. आता हे आपण साईडला ठेवून देणार आहोत आणि फ्लावर कोबी पूर्ण खिसून घेणार आहोत. चला तर मग खिसून घेऊया. तर आपल्याकडे कोबी आहे, तो हा कोबी मी घेतलाय. आता ह्याचे पूर्ण हे पाठीमागचं काढून घ्यायचं व्यवस्थित आणि आपल्याला कोबी हा खिसून घ्यायचा आहे. मी अद्रक खिसायच्या खिसणीने कर घेते किसून, तुम्हाला हव्या त्या किसणीने तुम्ही किसून घेऊ शकता, कारण जेवढा तुम्ही बारीक किसाल तेवढा पराठा फुटत नाही, त्याच्यामुळं ही काळजी घ्यायची. सर्व पानं काढून घेतलेत आणि या पद्धतीने कट करून घ्यायचा, जेणेकरून जर काही आळ्या वगैरे असतील तर ह्याच्यात दिसून येतात. खालून कट करायचा, आपल्याला खालचा भाग लागणार नाही आणि एवढं लक्षात ठेवा. कोबी पराठ्यात कोबीचा खालचा भाग वापरत नाही, वरचं फुलच वापरतात. सगळा कोबी साईडला काढून घेतलाय आणि या पद्धतीने हा किसून घ्यायचा आहे. तर पहा किती बारीक किसला जातोय. माझा सगळा कोबी व्यवस्थित खिसून घेऊन झालाय. आता आपण हे मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करतेय आणि ह्याच्यात नाही का आपल्याला मीठ टाकून ठेवायचं आहे, जेणेकरून तो स्वच्छ पण होईल, त्याच्यातलं एक्स्ट्रा पाणी पण निघून जाईल. एक्स्ट्रा पाणी काढण्यासाठी आपण मीठ ॲड करतोय. जर तुम्ही तसंच केला तर आतमध्ये कोबीमध्ये भरपूर पाणी असतं फ्लॉवरमध्ये, त्याच्यामुळं ते निघणं महत्त्वाचं आहे, नाहीतर तुम्हाला पराठा लाटता येणार नाही जेव्हा तुम्ही पराठे करायला सुरुवात कराल. तर स्वच्छ होणं आणि पाणी काढणं हे दोन उद्देशासाठी आपण मीठ ॲड करून ठेवतोय. तर मी इथं हे सर्व मी काढून घेतले, त्याच्यात आपण मीठ ॲड करतोय आणि पाणी सुटायची आता वाट बघायची. खरं तर किसला असतो ना आपण आपण तेव्हाच पाणी सुटायला सुरुवात झालेली असते. तर आता हे तर पहा, तर आता पाणी सुटायची जरा वाट पाहूया आपण. तर पहा मी किती बारीक किसून घेतलाय, या पद्धतीनेच आपल्याला किसायचं आहे, नाहीतर ते परत फुटतात जर खूप मोठे असतील तर. कोबी साईडला ठेवून आपले दहा मिनिटं झालेत आणि आता काय करायचं, ह्याच्यात ह्याला पाणी सुटलंय पहा, तर हे पाणी सगळं काढून घ्यायचं पूर्ण, नाहीतर मग कोबीचे पराठे जेव्हा तुम्ही कराल तेव्हा ते फुटतील, त्याच्यामुळं शक्य तेवढं पाणी काढून घ्यायचं या पद्धतीने आणि साईडला करायचे. तर मी सगळी कोबी अशीच पाणी काढून घेणार आहे साईडला. तर भरपूर पाणी निघतं एवढं लक्षात ठेवा.
त्याच्यामुळं व्यवस्थित काढायचं, नाही तर पराठे फुटतात. सगळं पाणी काढून घेतलं आहे कोबीमधलं आणि हे साईडला काढून घेतली कोबी. आता ही फोडायची आणि आपल्याला मसाले वगैरे मिक्स करायचे आहेत. चला तर मी परत ह्या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेते आणि आपण मसाले वगैरे मिक्स करणार आहोत. मग सगळे मसाले ॲड करून घेणार आहोत. त्याच्या आधी मसाले कोणते कोणते लागणार आहेत ते बघूया. तर माझ्याकडे इथं जिरेपूड आहे, त्याच्यानंतर धनेपूड आहे, त्याच्यानंतर माझ्याकडे इथं काळी मिरी आहे. आता मी तुम्हाला सांगते तुम्हाला सांगते हे मी मसाले सेपरेट सेपरेट घेतलेत. ह्याच्याऐवजी तुम्ही एक चमचा जिरे, एक चमचा काळी मिरी आणि दोन चमचे धने अख्खे, हे सगळ्या अख्ख्या गोष्टी घेऊन ते वाटून घेतल्या तरी चालतील. तो एक सेपरेट मसाला तयार होईल तुमचा. मग तुम्हाला एक्स्ट्रा कोणताच गरम मसाला किंवा आणखी कोणता मसाला टाकायची गरज नाही. ह्याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे इथं अद्रक आणि मिरचीची पेस्ट आहे, हीच टाकणार आहे आपण. आणि त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकणार आहोत, किंचितशी. हवी असेल तर तुम्ही लाल मिरची ॲड केली तरी चालेल, पण काळी मिरीने आणि अद्रक आणि मिरचीने बरोबर तो फ्लेवर येतो. जर गरज असेल तर ॲड केली तरी चालेल. तर एवढे सगळे मसाले आपल्याला लागणार आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याला कोथिंबीरसुद्धा लागणार आहे. मसाले आपण ॲड करून घेऊ. काळी मिरी एक चमचा, त्याच्यानंतरून धने, त्याच्यानंतरून जिरेपूड, त्याच्यानंतर हळद थोडीशी, अद्रक लसूणची पेस्ट, अद्रक आणि मिरचीची पेस्ट, लसूण नाही टाकलेला आपण. हे सगळं हाताने मिक्स करायचं आणि कोथिंबीर एक ॲड करायची आपल्याला. कोथिंबीर, लाल मिरची पाहिजे असेल तर तुम्ही ॲड करा, मी नाही ॲड केलेली, हवे असेल तर नक्की केली तरी चालेल. हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मीठ ऑलरेडी आपण भिजू घातलं होतं कोबी, म्हणजे मीठ टाकून ठेवलं होतं, त्याच्यामुळं टाकायची काही गरज नाही. आता खूप जण नाही का ह्याला पाणी सुटतं म्हणून नाही का एक चमचा बेसन पीठसुद्धा ॲड करतात, जेणेकरून ते पाणी नाही का ॲब्झॉर्ब केलं जातं आणि पराठे फुटत नाही त्याच्यामुळं. तर तसं काही हवं असेल, तुम्हाला वाटलं की पाणी वाटतंय तर एक चमचा बेसन पीठ ॲड केलं तरी चालेल. तर हे पहा, झालं एकदम व्यवस्थित. आपलं इथं पीठ तयार आहे आणि सारणसुद्धा. चला तर मग आता लाटायला सुरुवात करूया. खूप इझी होतात, पटकनी होतात. चला सुरू करूया मग. पराठा लाटायचं कसा, तर सगळ्यात पहिले डो घ्यायचा. तुम्हाला जर पुरणपोळी सारखा भरता येत असेल डो तर अतिउत्तम, नसेल येत तर आधी काय करायचं, कडा साईडनी लाटून घ्यायचा, मध्ये जाडसर ठेवायचं या पद्धतीने आणि मग डो भरायचा. हा पराठा भरून घ्यायचा आहे. तर सगळ्या साईड मोठ्या करायचं, कारण व्यवस्थित भरता आलं पाहिजे. आणि जेवढं तुमचं कणकीचा गोळा होता तेवढंच तुम्हाला सारण घ्यायचं, एवढं लक्षात ठेवा. भ पराठे हे जास्त भरलेले असतात, टम भरलेले असतात, ते चपातीसारखे नसतात. खूप जास्त भरले तरच पराठे चांगले लागतात, नाहीतर ते पानचट लागतात.
तर हे या पद्धतीने भरून घ्यायचं. हाताचं शक्यतो सगळं काढा या पद्धतीने, वरचा एक्स्ट्रा भाग काढून घ्यायचा आणि पराठा व्यवस्थित ठेवायचा. जास्त पीठ लावायचं लाटताना, ही टीप आहे जास्त पीठ लावायची. खरं तर तुमचं कणिक व्यवस्थित मळलेलं असेल ना तर पीठ जास्त लावायची काही गरज पडत नाही, कारण पराठा व्यवस्थित होतो. तर आता मी थोडंसं सुकं पीठ लावतेय आणि या पद्धतीने लाटून घ्यायचं, उलटायचं मध्ये मध्ये या पद्धतीने. सगळा पदा पराठा मी असाच लाटून घेणार आहे. तर पहा कुठे फुटत वगैरे नाहीये, एक संद सगळीकडून लाटला जातोय. आता सारण वरती दिसायला सुरुवात झाली आहे, पाहिलं का? तेव्हा पराठा लाटायचं स्टॉप करायचा आहे, नाहीतर पराठा फुटतो आपला. तर हे सारण बघा वरती दिसायला सुरुवात झाली आहे. तर हे एवढंच इनफ आहे. आता पराठा भाजून घ्यायचा आहे. चला तर भाजून घेऊया. पराठा आधी भाजून घेतोय आपण. ओव्हन तवा व्यवस्थित गरम झालाय. ऑलरेडी मी एक पराठा भाजून घेतला याच्यावरती. तर आता आपण आपला दुसरा पराठा मी भाजून घेते याच्यावरती या पद्धतीने. तर घाई नाही करायची पराठा उल-, उलटायची खूप जास्त. गॅस मीडियम हाय फ्लेमवर ठेवायचा, खूप हाय फ्लेमवर नाही ठेवायचा, नाहीतर मग व्यवस्थित भाजला जात नाही. त्याच्यामुळं शक्यतो मीडियम फ्लेमवरती ठेवा गॅस. आधी तवा खूप गरम असावा, भाजताना मात्र मीडियम फ्लेमवरती असावा. तर हे तुम्हाला दाखवते मी. तर या पद्धतीने तर पहा किती सुरेख झाला आहे. तर हे व्यवस्थित तुम्ही तेल लावू शकता, तुम्ही बटर लावू शकता, तुम्ही लोणी लावू शकता, फार सुंदर लागतो. तर नक्की ट्राय करा. तर आता मी हे सगळे पराठे असेच करून घेणार आहे. तर पहा व्यवस्थित भाजला जातोय. खूप घाई नाही करायची, नाहीतर काय होतं व्यवस्थित भाजला जात नाही. हा आपला पराठा रेडी आहे. तर मी सगळे पराठे असेच करून घेणार आहे. चला हा काढून घेते आता, व्यवस्थित भाजला गेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते कसं भाजलंय. तर हे एका साईडनी, तर हे पहा फुटायला लागला, म्हणजेच एक पदर दुसरं पदर व्यवस्थित निघतं ह्याचं, एवढ्या पद्धत अशा पद्धतीने भाजलं गेलं पाहिजे. तर मी तुम्हाला हे पदर ह्याचं काढून दाखवते. पूर्ण आतपर्यंत व्यवस्थित भाजला गेला आहे.
व्यवस्थित भाजला गेलाय आणि पदर पहा आतमध्ये पूर्ण सारण गेलंय या पद्धतीने. चला मी सगळे असेच पराठे करून घेते. एकदम झटपट असे आपले आणि टेस्टी असे सीजनेबल फ्लावरचे म्हणजेच गोबी पराठे तयार आहे. खूप अप्रतिम झालेत, पहा किती सुरेख दिसतं ते. तर नक्की ट्राय करा. तुम्ही हे दह्यासोबत केचपसोबत सर्व करू शकता आणि टेस्टला पण फार अप्रतिम लागतात. आजची गोबी पराठ्याची किंवा फ्लावर पराठ्याची रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर या सीझनेबल सीझनमधला कोणत्या भाज्यांचा पराठा तुम्हाला पाहायला आवडेल हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगा. भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.